हाय सगळ्यांना.
हाय सगळ्यांना.
नमस्कार. आत्ता आम्ही आलो दुकानातून. सकाळपासून काही शूट केला नाही आणि आता वाजले 8. आज वेळ झाला आणि आज संडे असून वेळ झाला आहे. आणि साहिल पण चाललेला आहे. कुठे जाते तर, कुठे चालला रे साहिल? बघा, कुठे चालला तर बघा. आता साहिल पण चाललेला आहे बाहेर. कुठे जाते, काय जाते तर माहिती नाही. आणि आरची झोपलेली आहे आणि माझा स्वयंपाक व्हायचा आहे. मी घेऊन आली आहे पाटोडी, तर तुम्हाला दाखवते पाटोडी. मला कोणी दिले, काय दिले बघा. अरे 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 अरे, बघा, ही पाटोडी घेऊन आली आहे मी. याची करेन मी आता भाजी. हे करेन आता ग्रेव्हीमध्ये, रशामध्ये. हे आणता आणता थोडी पाटोडी फुटून गेली आहे. 2-3 वड्या फुटल्या आहेत. हे छान छान आहेत इकडे. ह्याच्या भाजी करेन आणि खायला पण मस्त आहे पाटोडी. आम्ही तेव्हा एक एक खाल्ली. आता हे एवढी फुटलेली आहे, याची करेल भाजी आणि हे होईल खायला. तब्येत पण बरी आहे. कशी आहे का आरची तब्येत? बघा, बरी. आता आरचीला आराम मिळाला आहे. आता मी पाटोडीची भाजी करते. आता याचा रसा तयार करेन आणि रसामध्ये ते सोडेल. आता कोणी दिली, काय दिली ते काही विचारू नका. <laughs> कोणी दिली असेल ते बरे दिली आहे. खायला खूप मस्त टेस्टी आहे पाटोडी. छान, एक नंबर. बघा, साहिल आता आलेला आहे आणि मी झोपली पण होती. जेवण झालं माझं आणि झोपली ना. साहिल आता आला बघा. काय घेऊन आला रे तू? आता थंडीचा कोण घेऊन आलेला आहे. चोको चिप्सचा होय. आणि आता साहिल आपल्या हाताने जेवण घेत आहे आणि तो आता जेवण करेल. आणि कशाला आणला बाळा थंडीचा, बघून घेते आता. आणि हे बघा, कोणता कोण आहे, चोको चिप्सचा कोण. चला.
कुठे गेला होता तू? अरे नाही, तेव्हाचा कुठे गेला होता तू?
मी पहिले बघ गेलतो, मग आम्ही गेलो सगळे चित्तारोलीमध्ये.
चितारोलीमध्ये काय करत होता?
गणपती मूर्ती नाही, तू म्हटलं नाही आपण जाऊन म्हटलं ते अंदर अंदर मूर्ती बनताय मातीची मोठी मोठीवाले. हा.
ते पाहायला गेलता तू?
त्यांच्या तिथं थोडा बसते.
आणि तेव्हापासून तू 2 तास झाले.
आता मला ते चित्तारमध्ये आम्हाला 1.5 तास लागला, माहिती नाही त्यांना टाईम. ते मोठेवाले नाही का?
आणि फोनही लावतो तरी फोन नाही उचलत.
सायलेंटवर होता ना, मला माहित नाही आला.
हा, तेच ना, बाहेर गेल्यावर सायलेंटच राहते म्हणा.
जसं आधी तर नाही मी तुला म्हटलं कधी कधी मोठे बनते अंदर नाही का गल्लीमध्ये, तुला वाटलं ते ट्रेन मी पण आपण जायचं दिसते तुले ते रेल आहे त्या अंदर नाही का आपण गणपती तुला म्हटलं मोठे मोठे आपण जाऊन पाहतो का, म्हणजे आता नाही जाऊन मग कधी जाऊन. पूर्ण मी एकूण एक गणपती पाहून आलो. आणि आपण माहिती लागत नाही ते मातीचे म्हणतो हे शोधण्या पण का तिथं आपण पाहिलं होतं. त्या किंमत माहीत आहे, एक केवढा गणपती एवढासा 4,500. आणि एक माहीत आहे का एवढा एवढा गणपतीचा पाय पाय 15,000 रुपये आणि 18,000 रुपये किंमत तिथं. म्हणजे काय किंमत आहे तो 18,000 रुपये गणपतीची. तो बरा आहे का आपला स्वस्तात निपटला आहे तो एवढा आहे का आपला सगळा स्वस्तात निपटून टाकला आपला काम. 18,000 रुपये म्हणजे ना काय
गणपती बघायला 2 तास.
पण नाही सात नाही एवढा मोठा नाही, एवढा नाही फक्त काय एवढं काय आज काय एवढा एवढा 18,000 रुपये किंमत आहे.
ते रेडीमेड महाग आहे.
18,000 रुपये साईज नाही काही नाही, पण काही लागते ना 18,000 रुपये म्हणाले फक्त तेवढा 18,000 रुपये का?
एवढाले महाग महाग गणपती.
18,000 तेवढा फक्त तेवढा म्हणजे एवढा नाही का एवढा आता एवढं एवढं 4,500 रुपये किंमत आहे.
मी आता किती किती वाजले का? आणि माझ्या डोळ्यात एवढी झोप आहे का खूपच.
बघ आपण पहिले आपण पहिलेच आपण दुकानात आलो लेट आलो.
पहिले
लेट नाही म्हणजे आपण दुकानात
आलं की.
आपण लेट होतो, मी let गेलो त्यापैकी तर लोकांची एवढी भीड आहे. आम्ही अजून आता नाही का आताही लोक मस्त पाहिलं मस्त पाहुणे गणपती आहे अजून नाही मस्त पाहिले मध्ये तिथं पाहिलं मोठेवाले पाहिले त्यांच्या अंदर.
तर जेवण करणं बाळा. आता हे कधी खायचं आहे?
आज.
आणि एवढ्या थंडीमध्ये ते कोण खाते? नाकातून बका बक बका कोण
काही उद्या खाऊ, उद्या उद्या जमणार नाही.
कोणच निघन नाकातून ते मस्त क्रीम चोको चिप्स.
आरती नाही, आरती कोण नाही.
चोको चिप्स निघन नाकातून.
आरती नाही कोण, आरती आरती तब्येत खराब आहे, आरती नाही.
मी तर नाही खात रे बाबा.
किती लवकर.
आणि मला झोप पण खूप येत आहे आणि काही नाही. चला, ब्लॉगच्या एंड इथेच करते आणि बाय.
बाय.
ए तू कर ग बाय.
बाय.
अरे.